नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, गेल्या वेळीच जो काही आपले व्हिडिओ आपण ठेवले होते विषय, आणि त्या विषयाला अनुसरून बरेचसेच प्रतिक्रिया काही लोकांच्या आल्या, परंतु जो आपण सुरक्षा रक्षकांच्या लेवीमधून पगारवाढ याबाबत बऱ्याच सुरक्षा रक्षकांची साशंकता अजून तशीच राहिलेली आहे. एवढं क्लिअरली आणि स्पष्टली सर्व काही गोष्टी त्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत आपण, परंतु त्या ज्या काही गोष्टी आपण ठेवलेल्या आहेत त्याचं गांभीर्य आणि ते सर्व काही बरोबर आहे की नाही याची शहानिशा न करता सुरक्षा रक्षक आम्हाला परत फोन करतात आणि मेसेजही करतात की साहेब हे कसं आणि काय आपल्याला सांगा. मित्रांनो, जे मी बऱ्याच जणांना परत एक वेळ फोन करून किंवा इतर ह्या सर्व काही त्यांना परत रिपीट अगेन सांगत असतो. मेसेज आला तरीही त्याला रिप्लाय मी देत असतो आणि माहितीसुद्धा देतो. परंतु सर्वात जी लास्ट आपण त्याच्यामध्ये नमूद केलं होतं की 3% लेवी याच्या संदर्भामध्ये ना कोणी वाच्यता केली ना कोणाला काही ते समजलं आणि समजून घेण्याची मानसिकता पण काही आपल्या सुरक्षा रक्षकांची दिसलेली मला दिसत नाही आहे कुठे. तसंच आपण दुसऱ्या सुरक्षा रक्षक आपला जो दुसरा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण बऱ्याचशाच गोष्टी ठेवल्या, <clears throat> त्याही पाठीमागील व्हिडिओमध्ये आहात, तुम्ही पहा. आपण प्रत्यक्ष सर्व काय आपल्या पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या ते नोटिफिकेशन होतं आणि ते सर्वांनी त्याची अंमलबजावणी करावी पुणे जिल्ह्यातल्या सुरक्षा रक्षकांनी याबाबत होतं. युनिफॉर्म किंवा कलर बदलीबाबत त्यांनी जे नोटिफिकेशन काढलं होतं त्याच्या संदर्भामध्ये आपण सर्वांना त्याची माहिती दिली होती. मित्रांनो, आपण आज जो काही हा विषय घेतलेला आहे तो विषयच आपला वेगळा आहे थोडासा. वेगळा म्हणण्यापेक्षा आपला जो विषय आहे तो <clears throat> बऱ्याचशाच काळापासून म्हणजे गेले 4 वर्ष आपण पाठीमागं जावं लागेल. आपल्या ह्या विषयाकडे जर तुम्ही ते पाहताय तर गेले 4 वर्षापूर्वी 2020 मार्चमध्येच लॉकडाऊन आणि Corona हे काही असं एवढं जबरदस्त पूर्ण जगभरामध्ये या Corona नं थैमान घातलं आणि पाहता पाहता सर्वत्र इतक्या वेगाने पसरला गेला आणि कुणालाच काय करायचं ते समजलं नाही आहे. प्रथमच याला सर्वजण फेस करत होते, भले ते शासकीय अधिकारी असू देत किंवा आपण तुम्ही आम्ही सामान्य जनता असू दे, सर्वजण या गोष्टीला आपण फेस करत होतो. मग त्याच्यामध्ये बऱ्याचशाच अफवासुद्धा आहेत किंवा खरं आहे खोटं आहे अशी साशंकता सगळ्यांच्याच मनामध्ये होती. त्याच्यामध्येच आपल्या शासनाने फ्रंट लेवलला आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षकांना त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि सुरक्षा रक्षक मंडळामधून सुद्धा तसा आदेश होता की सुरक्षा रक्षकांनी ज्या ठिकाणी आपण विहित केलेले ज्या आस्थापना आहेत त्या आस्थापनामध्ये इमानेद्वारे काम करायचंच आहे. आणि मग अशा ठिकाणी काम करावं, आपल्या सुरक्षा रक्षकांना जावं लागायचं, यावं लागायचं, जे काही साधनसुद्धा नव्हतं त्या काळी. म्हणजे मार्चच्या ज्यावेळेस लॉकडाऊन सुरू झाला त्यावेळेस सर्व काही ठप्प होतं. म्हणजे तुमचे लोकलपासून ते येणाऱ्या जाणाऱ्या दळणवळण सर्व काही बंद होतं. तरीसुद्धा त्या गोष्टीवरती मात करून आमचा सुरक्षा रक्षक तिथेपर्यंत पोचत होता. बरं, त्या ठिकाणी राहिला तर अशा काय आस्थापना होत्या, अशा काही कंपन्या होत्या की तिथं बंद असल्यामुळे त्यांना खायचं काय आणि करायचं काय अशी द्विधा मनस्थिती सुरक्षा रक्षकांच्यामध्ये होते. बऱ्याचशाच प्रॉब्लेम्स असे येत राहिले आणि सुरक्षा रक्षकांना त्या प्रॉब्लेमला समोर जावं लागलं. आणि मग त्या प्रॉब्लेममध्ये आपले सुरक्षा रक्षक काय फक्त एकाच आस्थापनेमध्ये नाही आहेत, हॉस्पिटल्समध्ये होते, अन्य ठिकाणी होते. आणि मग फ्रंट लेवल आपले सुरक्षा रक्षक असल्यामुळे सुरक्षा रक्षक मंडळाने त्यावेळेस आपल्याला सॅनिटायझर आणि मास्क हे वाटप केलं होतं आणि बऱ्याच कंपन्यांमधून आणि आपण स्वतःही खरेदी करून ते वापरत होतो. तरीसुद्धा फ्रंट लेवल आपण असल्यामुळे प्रथमच जो कोणी समोरून येईल त्याला आपल्या सुरक्षा रक्षकाला तिथे सामोरं जायला लागायचं. आणि इतक्या सर्व काही आस्थापनामध्ये किंवा कंपनीमधले कोणीसुद्धा ये जा करत नव्हतं. अगदी त्या कंपनीचा मालक जरी असला तर त्याला घरीच बसून राहावं लागत होतं. आणि त्यामुळे त्या आस्थापनेचे सगळे मालमत्तेचे संरक्षण करणं हे सुरक्षा रक्षकांच्यावरती होते. आणि ते आपले सुरक्षा रक्षक इमान इतबारे आपल्या सुरक्षा रक्षकांनी प्रामाणिकपणे ती गोष्ट बजावलीसुद्धा. आणि म्हणूनच सगळीकडून कौतुक केलं जातं आपल्या सुरक्षा रक्षकांचं. आणि का नाही कौतुक केलं जाईल, कारण अशा महामारीच्या प्रसंगामध्ये ज्यावेळेस सर्व काही जगभरामध्ये ठप्प होऊन पडलं होतं, सर्वत्र एकाच ठिकाणी राहावं लागत होतं ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या ठिकाणी, परंतु आमच्या सुरक्षा रक्षकांनी त्याची मालमत्तेचे संरक्षण केलं. परंतु हे संरक्षण करता करता आमचे सुरक्षा रक्षक आपले दगावले. त्याच्यामध्ये बरेचसे सुरक्षा रक्षक दगावले. संपूर्ण महाराष्ट्रामधून नाही ना म्हटलं तर 40, 42 ते 50 सुरक्षा रक्षक आपले दगावले गेले. आणि मग या सुरक्षा रक्षक दगावले गेलेले आहेत यांच्या फॅमिलीचं काय? मग आपल्या संघर्ष समितीने आणि बऱ्याचशाच आपल्या संघटनांनीसुद्धा कामगार मंत्री महोदय, त्यावेळेचे कामगार मंत्री महोदय यांच्याकडे मागणी केली होती की सुरक्षा रक्षकांना जो काही 50 लाखाचा विमा कवच हे शासनानं फ्रंट लेवल वर्कर्स व यांना दिलेला आहे, तर त्यामध्ये आमचा सुरक्षा रक्षक आहे आणि सुरक्षा रक्षकाला सुद्धा मिळालं पाहिजे.
मग तीसुद्धा फाईल होती, परंतु त्याचंसुद्धा काही झालं नाही. म्हणून आपल्या परत संघर्ष समितीने एक मागणी केली की साहेब ते 50 लाख नाही होत आहे, मग आमच्या सुरक्षा रक्षक मंडळामधून आमच्या सुरक्षा रक्षकांच्या कुटुंबियांसाठी आम्ही 5 लाख तर देऊ इच्छितो, परंतु तेही शासनानं त्यावेळेस केलं नाही. म्हणजे शासनाच्या या अधिकाऱ्यांच्या सर्व काही गोष्टीमुळे तेही तिथंच सर्व काही बारगळलं. मग त्या कुटुंबांना मित्रांनो काहीही मिळालं नाही. मग अशा ज्या कुटुंबातले जे आता एखादा कुटुंब प्रमुख जर आपला त्यामध्ये दगावला गेला तर त्या कुटुंबाची संपूर्ण जिम्मेदारी त्याच्यानंतर त्या सुरक्षा रक्षकाच्या पत्नीवरती येते. आणि म्हणूनच वीर सुरक्षा रक्षकांच्या ह्या ज्या 600 जे पत्नी आहेत त्यांच्याविषयी आपण आज बोलणार आहोत मित्रांनो. मित्रांनो खरोखरच त्यांनी आत्तापर्यंत जो काय काळ Corona काळामधून सर्व जगाचं डामाडोल इकडे तिकडे झालं होतं, परंतु आपल्या कुटुंबातला कुटुंब प्रमुखसुद्धा यामध्ये गमावून बसलेले होते. आर्थिक परिस्थिती तर पूर्णच त्यांची ठप्प झाली होती. राहायचं काय, खायचं काय आणि भविष्याचं काय याचा प्रश्न पडलेला होता, सर्वांनाच प्रश्न पडलेला होता. पण त्याच्यामध्ये न डगमगता न खचता आपल्या कुटुंबाची धुरा सांभाळणारी त्या सुरक्षा रक्षकाच्या पत्नी त्यांनासुद्धा सल्यूट केलं पाहिजे मित्रांनो. कुठेसुद्धा अजून वाच्यता नाही आहे, कारण कुठेसुद्धा गाजावाजा केलेला नाही आहे की आम्हाला काय मिळालं नाही आहे आणि आम्हाला या सगळ्या काही गोष्टी मिळाल्या पाहिजे होत्या आणि आम्हाला या मिळाल्या असत्या तर आम्ही या या सर्व काही गोष्टी केल्या असत्या, परंतु नाही मिळूनसुद्धा आज कुठूनच काही त्यांना सोर्स न मिळाल्यामुळे आणि काहीच संघटना प्रतिनिधींनासुद्धा करता नाही आल्यामुळे त्यामुळे सुद्धा त्या न खचता आपल्या कुटुंबाला, मुलांना शिक्षणामध्ये आत्तापर्यंत जेवढे काही ज्या महिला आहेत, ज्या सुरक्षा रक्षकांच्या पत्नी, त्यांनी आपल्या कुटुंबाला, ज्या सुरक्षा रक्षकाचे आईवडील असतील ते वयस्कर जर असतील तर त्यांचे आत्तापर्यंत औषधाचा खर्च किंवा त्यांना सांभाळणं आणि मुलांचं शिक्षण आणि घरखर्च चालवणं या सर्व काही गोष्टी आपल्या आपल्या खांद्यावरती सर्व काही घेतलं आणि ते आत्तापर्यंत पेलतात. म्हणूनच त्या वीर सुरक्षा रक्षकांच्या या ज्या काही 600 पत्नी आहेत त्यांना सल्यूट केला पाहिजे. मित्रांनो, ह्या सर्व काही गोष्टी चालत होत्या, ह्याचा गोंधळ सर्वत्र चालत होता. मग आमच्यासुद्धा बऱ्याचशाच सुरक्षा रक्षकांच्या विचारामध्ये आलं की आपण काय मदत केली पाहिजे. मग जे काय आपल्या जवळचा सुरक्षा रक्षक असायचे त्यामध्ये आमचे सुरक्षा रक्षक आपले जे काही थोडंफार आपल्याला आर्थिक मदत करता येईल ते आर्थिक मदत आपण पोच करत होते. बऱ्याचशाच सुरक्षा रक्षकांनी ते सुद्धा केलं, काय काय युनिटमधून थोडीफार मदत, पण ती मदत थोडीफार मदत होते मित्रांनो, प्रत्येकाचंच होते अशातलं भाग नाही आहे, काही ठिकाणी होते, काही ठिकाणी होत नाही आहे. म्हणूनच आपण याच्यामध्ये एक असं काही गोष्ट आपण घेऊन आलो या सर्व काही आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी आणि इतर समाजातल्या सर्व काही गोष्टीमध्ये, ती मित्रांनो आपण ठेवणार आहोत आपल्या येणाऱ्या गुढीपाडव्याच्या दिवशी त्याचं लॉन्चिंग होईल आणि ही सुद्धा सर्व सुरक्षा रक्षकांना आनंदाची गोष्ट असेल. परंतु अशा ज्या काही महिला आहेत, अशा जे काही कुटुंब आहे की ज्या ठिकाणी ज्या सुरक्षा रक्षकाच्या पश्चात त्यांच्यावरती बिकटाची परिस्थिती येते, त्या परिस्थितीला सांभाळण्यासाठी त्यांना आर्थिक बळ देण्यासाठी तिथे मदत करता येईल, सुरक्षा रक्षकांच्या पाल्यांनासुद्धा त्याची मदत करता येईल आणि इतर घटक जे समाजामधले इतर घटक आहेत ते आमचे सुरक्षा रक्षक इतर घटकांनासुद्धा आमच्या सुरक्षा रक्षक म्हणून जगभरामध्ये आपले सुरक्षा रक्षक म्हणून काम करणारे भरपूरसे आहेत, विविध देशामध्ये सुद्धा आहेत, विविध राज्यामध्ये सुद्धा आहेत आणि आपण सुद्धा आहोत. तर आपण या समाजामध्ये या सुरक्षा रक्षक घटक म्हणून आम्ही शासन स्तरावरती शासन जसे मदत करतं तसं आम्ही सुरक्षा रक्षक म्हणून सुद्धा मदत आपलं इतर जे पीडित घटक आहेत किंवा ज्यांना काय मिळत नाही आहे त्यांनासुद्धा मदत करता येईल. मित्रांनो, हे ध्येय ठेवून आपण या सर्व काही गोष्टी पुढे चालत आलेलो आहे आणि पुढे चालत राहणार आहेत. खरं वास्तविक पाहता ज्या आपल्या सुरक्षा रक्षक आहेत आणि त्यांच्या ज्या ह्या काही वीर पत्नी म्हणता येईल त्यांनासुद्धा सल्यूट करावं लागेल आणि त्यांच्या पाठीशी आपल्याला सुरक्षा रक्षक म्हणून आपल्याला नेहमीच राहावं लागेल. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी अशा जे काही सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्या जे काही कुटुंब आहेत त्यांच्याशी संपर्क साधण्याचा सध्या मी प्रयत्न करतोय. त्यांच्याशी संपर्क नाही झाला तर मित्रांनो आपण जे काही आपण पाहताय त्यांच्याशी संपर्क करा आणि मला त्यांचा संपर्क क्रमांक द्या, जेणेकरून मला त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल. जे जे सुरक्षा रक्षक असे दगावलेले आहेत, जे जे सुरक्षा रक्षक दगावले म्हणण्यापेक्षा आपले सुरक्षा रक्षक हे शहीद झालेत मित्रांनो, कारण Corona काळामध्ये आपले सुरक्षा रक्षक शहीद झाले. ह्या शहीदच त्यांना जो आपला वाक्यप्रचार आपण सर्वांत्र वापरला जातो, हे आपला सुरक्षा रक्षकांसुद्धा साठी सुद्धा हा वापरला पाहिजे, कारण ते लढलेले आहेत त्या महामारीशी लढून त्यांनी तेथे कारण ड्युटीवरती असतानाच ह्या सगळ्या काही गोष्टी त्यांच्या बाबतीत घडलेल्या आहेत, म्हणूनच त्यांना शहीद असं म्हटलं पाहिजे आणि त्या शहीदाच्या ह्या वीर पत्नी त्यांनासुद्धा सल्यूट केलं पाहिजे. अशा सर्व काही आपल्या गोष्टी आहेत मित्रांनो, बऱ्याचशाच विविध विषयावरती विविध गोष्टी आपण ठेवत आलो आहे. आणखीन काय विषय तुमच्या परीनं असेल तर मला नक्की कळवा मित्रांनो. वेगवेगळे विषय, वेगवेगळ्या सर्व गोष्टी आपल्यासमोर ठेवतोय. सुरक्षा रक्षकांच्या मध्ये जाऊनसुद्धा आपण त्यांचे प्रतिक्रिया घेतोय, त्यांचेसुद्धा मत आपल्यासमोर ठेवतोय.
चॅनलमध्ये आणखीन बऱ्याचशाच गोष्टी आहेत मित्रांनो ज्या तुम्हाला माहिती नसतील, त्या माहिती पुरवण्याचा आपण एक प्रयत्न करतोय. शासनाच्या योजना कोणत्या कोणत्या आहेत यासुद्धा आपण घेऊन येणार आहोत. तुम्हाला कसं वाटेल ह्या सर्व काही गोष्टी याबद्दल जरूर कळवा, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपला चॅनल हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्यांच्यापर्यंत जर काही माहिती पोहोचली मित्रांनो, तीही माहिती आपल्यापर्यंत येईल आणि अशा काही सुरक्षा रक्षक आणि त्यांच्या कुटुंबापर्यंत आपल्याला पोहोचायला बरं पडेल. तिथपर्यंत तुम्ही आहात, तुम्हीही ते सर्व काही गोष्टी आपल्या मुंबईमधले सुरक्षा रक्षक तर सर्वत्र आहेतच, संपूर्ण महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक आपला हा चॅनल पाहतात आणि म्हणूनच आपल्या ह्या चॅनलला आपण एक वेगळ्या वळणावरती आता घेऊन चाललो आहे, वेगळ्या उंचीवरती आपल्याला घेऊन जायचं आहे. आणि ते घेऊन एकटा Pravin Vitekar नाही तर हा पाहणारे आपले सर्व काही सुरक्षा रक्षक आणि प्रेक्षक हेच आहेत. मित्रांनो, तुर्तास थांबूया, आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तुर्तास आपली काळजी घ्या. नमस्कार.